नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या देशात वेगवेगळ्या रंगाचे लोक राहतात, पण एक चुकीची विचारसरणी लोकांच्या मनात रुजली आहे, ती म्हणजे केवळ गोऱ्या रंगाच्या स्त्रिया सुंदर आणि देखण्या दिसू शकतात असा गैरसमज लोकांच्या मनात रुजला आहे. पण तुम्ही तुमच्या रंगाच्या टोननुसार कपडे निवडले तर तुम्ही सुद्धा सुंदर, आकर्षक आणि मोहक नक्कीच दिसू शकता. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सावळ्या कलरच्या त्वचेवर कोणकोणत्या कलरचे साड्या ह्या जास्त सुंदर आणि आकर्षक दिसतात ह्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1ला आहे पीच कलरची साडी. अशा लाईट कलरच्या साड्या सावळ्या स्किन टोनवरती अगदी ग्लोईंग आणि ग्लॅमर लुक देतात. पार्टीज किंवा फंक्शनल लुकसाठी पीच कलरची साडी निवडू शकता. डिझायनर, नेटेड किंवा ऑर्गेन्झा साडी सिलेक्ट करा, खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. नंबर 2ला आहे रेड कलरची साडी. रेड कलरसुद्धा सावळ्या कलरवरती खूपच खुलून दिसतो. लग्न सोहळ्यात किंवा सणात नेसण्यासाठी लाल कलरचा अधिकाधिक समावेश करा, जेणेकरून ह्यामध्ये तुम्ही खूपच आकर्षक आणि देखण्या दिसाल. नंबर 3ला आहे येलो कलरची साडी. येलो कलरच्या साडीमध्ये काटापदराची किंवा प्लेन साडी घेऊ शकता आणि जर तुम्ही ह्या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचे पिंक किंवा ग्रीन कलरचे ब्लाऊज घातलात तरी खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. नंबर 4ला आहे मरून कलरची साडी. डार्क सावळ्या स्किनवरती मरून कलर हा खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतो. खास प्रसंगी किंवा फंक्शनल लुकसाठी तुम्ही मरून कलरच्या साड्या नक्कीच निवडू शकता. ग्रीन कलरच्या साड्यासुद्धा तुमच्या त्वचेवरती अगदी सुंदर आणि आकर्षक दिसतात आणि फ्रेश लुक देतात. छोट्या मोठ्या समारंभासाठी किंवा डेली यूजसाठी तुम्ही अशा प्रिंटेड सिंपल साड्या घेऊ शकता किंवा अशा काटापदराच्याही निवडू शकता. नंबर 6ला आहे व्हाईट कलरची साडी. व्हाईट कलर्समध्ये नेटेड, ऑर्गेन्झा किंवा डिझायनर साडी तुम्ही निवडू शकता. जर तुम्हाला पार्टीवेअरसाठी ग्लॅमर लुक हवा असेल तर अशा व्हाईट कलर किंवा ऑफ व्हाईट कलरच्या साड्या निवडा. ह्यामध्ये तुम्ही खूपच रॉयल आणि क्लासी दिसता. नंबर 7ला आहे पिंक कलरची साडी. ह्या साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज किंवा चोकर घालू शकता. खास प्रसंगी किंवा लग्न सोहळ्यामध्ये नेसण्यासाठी ह्या साडीचा समावेश करू शकता. ही साडी तुमच्यावर खूपच खुलून दिसते. नंबर 8ला आहे स्काय ब्लू कलरची साडी. ही साडीसुद्धा सावळ्या कलरवरती खूपच सुंदर दिसते. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही सावळ्या कलरचे असाल आणि सडपातळ असाल तर तुम्हाला कोणत्याही कलरची साडी नेसल्यावर खूपच सुंदर दिसते. पण आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले साडींचे कलर जर तुम्ही लग्न सोहळ्यामध्ये किंवा पार्टीवेअरसाठी निवडलात तर साडीमध्ये स्मार्ट आणि देखण्या नक्कीच दिसाल. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.